लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर अखेर आलेली आहे. मुख्यमंत्री पदाबाबतचा तिढा एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांच्यात सुटलेला आहे. आता एकनाथ शिंदे यांनी माघार घेतलेली असून devendra fadnavis हे महाराष्ट्रातील भावी मुख्यमंत्री म्हणून येत्या दोन तीन दिवसात शपथ घेणार आहेत. आता लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजनेबाबत माहिती देताना सांगितलं की दोन ती तीन दिवसात म्हणजे दोन तीन चार डिसेंबर या तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये आम्ही वर्ग करणार आहोत आणि हा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा नसून एकवीसशे रुपयांचा असणार आहे. तर लक्षात घ्या, दोन तीन चार डिसेंबर या तीन दिवसांमध्ये एकूण दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या बँक खात्यांमध्ये पैसे वर्ग होणार आहेत. परंतु हे करत असताना दोन महत्त्वाच्या अटी मात्र या ठिकाणी प्रशासनाने घातलेल्या आहेत. आता काही बँक अकाउंट त्या ठिकाणी चालणार नाही. याचं कारण आहे अनेक महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा अनेक प्रकारचे फ्रॉड करून शासनाचे पैसे लुटलेले आहेत आणि अशा बँक अकाउंटवरती सरकारची करडी नजर होती. आता काही बँक अकाउंट त्या ठिकाणी अजिबात चालणार नाही. त्या बँक अकाउंटवरती लाडकी बहीण योजनेचा सहावा तसेच पुढचे हप्ते जमा होणार नाही. आता जी गोष्ट बँक अकाउंट जी आहे ती कागदपत्रांची देखील आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना जी जी कागदपत्र अपलोड केलेली होती, आता ती दोन कागदपत्र जर तुम्ही सबमिट केलेली नसतील तर अशा बहिणींचे अर्ज सुद्धा पाठीमागे ठेवलेले आहेत. म्हणजे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील, परंतु ज्या महिलांनी ही दोन कागदपत्रे व्यवस्थितरित्या अपलोड केलेली नाही किंवा त्याच्यामध्ये काही त्रुटी आहे तर अशा महिलांना मात्र पाठीमागे ठेवलं जाणार आहे. त्यांना हा जो हप्ता आहे त्या अपलोड केलेल्या कागदपत्रांची पुनर्तपासणी करून तो जानेवारी महिन्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यांचा असे दोन्ही एकत्र जानेवारी महिन्यामध्ये देण्यात येतील. डिसेंबरमध्ये दोन तारखेपासून ते चार तारखेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. आता ही दोन कागदपत्र नेमके कोणती आहे, कोणत्या बँकांना कोणत्या बँक खात्यांना त्या ठिकाणी वगळलेलं आहे, पूर्ण माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आता संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी संपूर्ण लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की या व्हिडिओला एक लाईक नक्की करावं आणि इथून पुढच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करावं. तर चला तर मी बहिणींनो की आता संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता बघूया की बँक अकाउंटच्या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती तुम्ही लक्षात घ्या. आता देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथराव शिंदे यांच्यातले मतभेद संपलेले आहेत. शपथविधी दोन तीन दिवसांमध्ये उरकला जाईल, परंतु सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे कारभार पाहत आहेत आणि ते प्रशासनाला आदेश देऊ शकतात पुढील हप्ता जमा करण्याविषयी. आतापर्यंत जो उशीर झालेला आहे त्याचं एकमेव कारण होतं की भाजप आणि shiv sena शिंदे गट यांच्यामध्ये जो मतभेद चालू होता ते म्हणजे मुख्यमंत्री पद नेमकं कोणाला द्यायचं आहे किंवा कोणाला मिळणार आहे याबाबत. त्यामुळे हा उशीर होत होता. तो आता वाद संपुष्टात आलेला आहे. यावरचा तिढा कायमस्वरूपी सुटलेला आहे. मुख्यमंत्री पद कोणाला मिळणार आहे याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे आता प्रशासनाला स्पष्ट आदेश देण्यात आलेले आहेत. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. दोन, तीन, चार या तीन दिवसांमध्ये जवळपास दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. परंतु काही बँक खाती वगळण्यात आलेली आहे. तर बघा, आतापर्यंत ज्या ज्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळालेले आहेत त्यामध्ये काही लाडक्या बहिणींना आतापर्यंतचे पाचीच्या पाची हप्ते मिळालेले आहेत. म्हणजे कोणती तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा पाचही महिन्यांचे बहुतांशी साडेसात हजार रुपये सत्तर टक्के महिलांना पैसे आलेले आहेत. काही महिलांना एखाद दुसरा हप्ता यायचा राहून गेलेला असेल, जसं की त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी त्यावेळी तीन हजार रुपये मिळाले, नंतर सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळाले, परंतु जो दिवाळी बोनस होता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा त्याचे तीन हजार रुपये मात्र त्यांना मिळाले नाही. तर काही लाडक्या बहिणी अशा देखील आहेत की त्यांना सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता येणं बाकी आहे. पहिले तीन हजार आले, नंतरचे तीन हजार आले आणि मधला सप्टेंबर महिन्याचा जो दीड हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो यायचा या ठिकाणी राहून गेला. थोडक्यात काय तर आपण जी कागदपत्र या ठिकाणी सबमिट केली होती या कागदपत्रांची तपासणी करताना सरकारच्या काही गोष्टी लक्षात आल्या की आणि ज्यांची ज्यांची कागदपत्र ही संशयास्पद होती त्यांना त्यांचे मधले हप्ते जे आहेत ते या ठिकाणी राहून गेलेले आहेत. त्यांना शेवटचा हप्ता जो आहे तो देण्यात या ठिकाणी टाळाटाळ केलेली आहे. तेव्हा आता लक्षात घ्या की आपण नक्की या ठिकाणी आता काय करायचं आहे. लाडकी बहीण योजनेचा एखादा जरी हप्ता आतापर्यंत आलेला असेल तर तुम्ही आतापर्यंत अजिबात काळजी करायची गरज नाही. तुम्हाला पाठीमागचे राहिलेले पैसे आणि पुढचे हे एकवीसशे रुपये सहाव्या हप्त्याचे असे सगळे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आता याच्यामध्ये काळजी कोणी करायची आहे की ज्यांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही. जर तुम्हाला योजनेचा एकही हप्ता आलेला नसेल तर त्यांच्या बाबतीत या ठिकाणी दोन महत्त्वाचे असे मोठे प्रॉब्लेम्स आहे. ते म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तुमची कागदपत्र ही अपूर्ण असणार आहे, त्याबद्दल आपण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी दुसरी गोष्ट जी म्हणजे बँक अकाउंट बद्दलची, जे तुम्ही ladki bahin yojanaचा फॉर्म भरतावेळी बँक अकाउंट दिलेला आहे ते बँक अकाउंट एखाद्या सहकारी बँकेचा असेल. आपल्याला माहित असेल बहिणींनो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहकारी बँका आहेत, जसं की सोलापूर जिल्हा सहकारी बँक, नगर जिल्हा सहकारी बँक. तर त्या सहकारी बँकेचे I F S C code हे एखाद्या नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकेला जोडलेले असतात. जर तसं असेल तर तुम्ही ताबडतोब बँक अकाउंट बदलून घ्या. दुसरी गोष्ट, काही जणांनी पतसंस्थेची बँक अकाउंट पासबुक देखील त्या ठिकाणी अटॅच केलेली आहे, त्यांना सुद्धा एखाद्या खाजगी किंवा नॅशनलाइज बँक खात्यांना I F S C code जोडलेले असतात. तर अशा पद्धतीची मोठी प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी येत आहेत सहकारी बँकांसाठी आणि सोबतच पतसंस्थांच्या बाबतीत. अशा ठिकाणी मोठे गैरव्यवहार होण्याची शक्यता प्रशासनाला दिसून आली आणि म्हणून अशांचे पेमेंट हे त्या ठिकाणी रोखले जाऊ शकतात. तर आता बघा कोणाचे पैसे ताबडतोब येणार आहे, तर ज्यांची खाती नॅशनलाइज बँकेमध्ये आहे. तर आता नॅशनलाइज बँका कोणत्या, तर State Bank of India, Bank of India, Central Bank of India, Bank of Baroda, Bank of Maharashtra, Punjab National Bank, या ज्या सगळ्या बँका आहेत त्या आहेत राष्ट्रीयकृत बँका, म्हणजेच काय तर नॅशनलाइज बँका आहेत. अशांना कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी गोष्ट, ज्यांनी इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजेच पोस्ट ऑफिस मधील बँक खाते उघडलेले असेल त्याही महिलांना काही काळजी करायची गरज नाही, त्यांच्याही बँक खात्यामध्ये पैसे येऊन जातील. परंतु जर तुमचं खातं सहकारी बँकेत नाही आणि पतसंस्थेत देखील नसेल तरी सुद्धा तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही तुमच्या बँक बँकेमध्ये जाऊन केवायसी पूर्ण आहे का हे नक्की बघा. सोबतच बँकेला आधार सीडिंग आहे किंवा नाही हे सुद्धा तुम्ही पडताळणी करून पाहून घ्या. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचं डीबीटी अनेबल्ड आहे का ते चेक करा. म्हणजेच काय तर डायरेक्ट डेबिट ट्रान्सफर, म्हणजे सरकारी योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर होण्यासाठी हे या ठिकाणी महत्त्वाचं ठरेल. आता डीबीटी अनेबल्ड आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला यूट्यूबवरती भरपूर सारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. ते ज्या पद्धतीनं डीबीटी अनेबल्ड आहे किंवा नाही कशा पद्धतीने माहिती देत आहेत त्या पद्धतीने तुम्ही फॉलोअप करा आणि डीबीटी अनेबल्ड आहे किंवा नाही ते चेक करून घ्या. जर या तिन्ही गोष्टी तुमच्या क्लिअर असतील तर तुम्हाला काळजी करण्याची कुठलीही प्रकारची आवश्यकता नाही. तर तुम्हाला एकवीसशे रुपये सुद्धा मिळतील आणि राहिलेले बँक खात्यामध्ये हप्ते देखील मिळून मिळून जातील. फक्त प्रॉब्लेम आहे ज्यांची बँक खाती पतसंस्थेमध्ये किंवा सहकारी बँकेमध्ये आहे. तर आता कागदपत्रांच्या बाबतीत माहिती पाहायची झाली तर दोन कागदपत्रांची आवश्यकता नव्यानं झालेली आहे. ladki bahin yojana चा श्रीमंत महिलांनी आणि उच्च मध्यमवर्गीय महिलांनी घेतलेला गैरफायदा. आता आपण सर्वांनी पाहिलं असेल की तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरांमध्ये अनेक श्रीमंत महिलांनी या योजनेचे फॉर्म भरले आणि सरकारला या ठिकाणी गडबड असल्यामुळे लवकर निवडणुकीच्या आधी योजना चालू करून बँकेत खात्यामधील पैसे वर्ग करण्यासाठी आणि म्हणून घाई गडबडीमध्ये या महिलांचे अर्ज मंजूर सुद्धा झाले आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग देखील करण्यात आले. आता प्रॉब्लेम असा झाला आहे की दोन कोटी चाळीस लाख महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये द्यायचे, म्हणजे सरकारवरती आता दर महिना पंचावन्न ते साठ हजार कोटी रुपयांचा आर्थिक भार या ठिकाणी पडणार आहे आणि कदाचित सरकारला ही गोष्ट नकोय. आपल्या राज्याची आर्थिक गाडी जी आहे, जो की पैशांचा गाडा जर व्यवस्थित हाकायचा असेल तर यापैकी ज्या अपात्र महिला आहेत त्यांना वगळणं अत्यावश्यक बनलेलं आहे आणि म्हणूनच सरकारनं थोडासा या ठिकाणी डिले केलाय. यामधल्या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्हाला पंधरा ऑक्टोबरच्या आधीच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे दिवाळी बोनस तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. ज्यावेळेस तुमच्या खात्यामध्ये हा बोनस जमा झाला तेव्हापासून ते आतापर्यंत सरकारनं ज्या ज्या अशा महिला होत्या ज्या अपात्र आहेत, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज भरून अप्रूव्ह केलेले आहेत आणि त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्याची छाननी जी आहे ती त्यांनी सुरू केलेली होती. आणि महिला व बालकल्याण विकास विभाग जो आहे, ज्याच्या अंतर्गत ladki bahin yojana येते, त्या महिला व बालकल्याण विभागाचे सचिव आयुक्त यांनीच प्रसार माध्यमांना माहिती दिली. आम्ही अनेक श्रीमंत महिलांकडून, अनेक अपात्र महिलांकडून पैशांची वसुली सुरू केलेली आहे, किंबहुना काही महिलांकडून पैसे वसूल सुद्धा केलेले आहे. तेव्हा कागदपत्रांच्या बाबतीत बघायचं झालं तर ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांच्या वर आहे अशा बहिणींकडून पैशांची वसुली ही सुरू झालेली आहे. ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नव्हतं परंतु दुसऱ्याचं घेऊन डुप्लिकेट रेशन कार्ड अपलोड करून त्यामध्ये त्यांनी त्यांचं नाव ॲड करून या योजनेचा लाभ उचललेला आहे, त्यांची देखील छाननी या ठिकाणी सुरू आहे. त्यासोबतच ज्यांच्या घरामध्ये चार चाकी गाडी आहे त्याही महिलांना त्या ठिकाणी मोठे प्रॉब्लेम्स येत आहेत. ज्यांच्या घरातील व्यक्तींनी इन्कम टॅक्स भरलेला होता त्यांना देखील भविष्यात प्रॉब्लेम्स आहेत. आणि या व्यतिरिक्त सगळ्यात मोठी अपडेट अशी आहे, आता एका घरातील फक्त दोनच महिलांना लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि त्यानंतर ज्या ज्या इतरही सरकारी योजनांचा तुम्ही लाभ घेतलेला असेल, ज्यातून तुम्हाला महिन्याला सरकारी योजनेचा लाभ मिळतो आहे, तर त्या ठिकाणच्या ज्या महिला आहेत त्या देखील ladki bahin yojana च्या या लाभार्थीसाठी अपात्र आहेत. याच्यामध्ये आता इतरही सरकारी योजना कोणत्या आहेत, तर मग संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, जर यापैकी एखादी योजना तुमच्याकडे सुरू असेल, त्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्ही ladki bahin yojana साठी अपात्र आहात. आता अशा महिलांची देखील या ठिकाणी पडताळणी सुरू आहे. आता दोन कागदपत्रांची माहिती लक्षपूर्वक ऐका. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी रेशन कार्ड केवायसी करणं अनिवार्य आहे. तुमच्या रेशन कार्डावर जेवढी माणसं आहेत तेवढ्या सगळ्यांची केवायसी करणं अतिशय आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या रेशन दुकानदारांकडे जाऊन ई पॉस मशीनवरती आपला अंगठा नोंदवणं अतिशय आवश्यक आहे. जर तुम्ही हे केले नसेल तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी करून घ्या, तरच त्यांना येणारं रेशन मिळणार आहे. हे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट ठरणार आहे. रेशन कार्ड ऑनलाईन होणं चालू झालेलं आहे. जर त्या ठिकाणी तुम्ही चुकलात तर सहावा हप्ता तुम्हाला कदाचित मिळेल, पण येणारा पुढील जो हप्ता आहे, परंतु पुढील येणारे जे हप्ते आहेत ते कदाचित मिळणार नाही. फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर इतरही शासकीय योजना ज्या आहेत त्यापासून तुम्ही कदाचित वंचित राहू शकाल. आता दुसरी गोष्ट, दुसरा महत्त्वाचा डॉक्युमेंट तो म्हणजे उत्पन्नाचा दाखला. बहिणींनो, की तुमच्या घरामध्ये मोठमोठ्या वस्तू आहेत, जसं की मोठं वॉशिंग मशीन आहे, डबल डोअरचं फ्रीज आहे, बावन्न इंचीचा मोठा टीव्ही आहे, तुमच्या घरासमोर एक चार चाकी वाहन उभं आहे किंवा एखादी बुलेट आहे. जर अशा गोष्टी तुमच्या घरात असतील आणि जर तुम्ही एवढं सगळं असून देखील जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला असेल, जर ही पडताळणी करण्यासाठी एखादी अंगणवाडी सेविका किंवा एखादी सरकारी कर्मचारी तुमच्या घराकडे जर फिरकले आणि त्यांनी जर ही माहिती गोळा केली, तुमचा फॉर्म जो आहे तो या ठिकाणी शंभर टक्के पडताळणीसाठी पाठवला जाणार आहे. तसं त्यांना एवढी चौकशी जरी त्यांनी नाही केली तरी तुमचं पॅन कार्ड त्यांनी जरी पाहिलं तरी त्यांना संपूर्ण माहिती त्या ठिकाणी कळून येते. तर अशा पद्धतीची या ठिकाणी थोडीशी फार उलथापालथ लाडकी बहीण योजनेसाठीची होणार आहे. जवळपास यामध्ये पन्नास लाख ते एक कोटी महिला या योजनेतून बाहेर टाकले जाणार आहे. उर्वरित महिलांना ज्या खरोखर गरजू आहेत त्यांना मात्र पुढील पाच वर्ष या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती ही महत्त्वाची होती लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या योजनांसंदर्भात माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.